उत्तर प्रदेशातील रामपूर जिल्ह्यात शुक्रवारी रात्री सौदी अरेबियाहून परतणाऱ्या सहा तरुणांचं आणि त्यांच्या ड्रायव्हरचं दिल्ली लखनौ महामार्गावर अपहरण करण्यात आल्याची एक खळबळजनक घटना समोर आली. मात्र यातील चार तरुण पोटात लपवून सोन्याच्या गोळ्यांची तस्करी करत असल्याचं उघडकीस आलं. चकमकीनंतर पोलिसांनी केवळ अपहरणकर्त्यांनाच अटक केली नाही, तर चार तस्करांच्या पोटातून सोनं काढण्याची प्रक्रिया देखील सुरू केली आहे. आता हा मोठा चर्चेचा विषय ठरला आहे. या तस्करीचा थरारक घटनाक्रम काय आहे तो या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर शुक्रवारी रामपूरच्या तांडा पोलीस स्टेशन हद्दीतील रहिवासी शहान आलम, मुत्तलिब, अझरुद्दीन आणि जुल्फिकार दुबईहून दिल्ली विमानतळावर पोहोचले आणि नवीद तसंच जाहिद सौदी अरेबियाहून दिल्लीला पोहोचले. तिथून ते गाडीने रामपूरला निघाले होते. वाटेत मुंडा पांडे पोलीस स्टेशन हद्दीजवळ काही गुन्हेगारांनी तपास अधिकारी असल्याचं सांगून कार थांबवली. त्यांनी त्यांना गाडीतून बाहेर काढलं आणि त्यांची चौकशी सुरू केली. यानंतर सहाही जणांना चौकशीच्या बहाण्यानं जंगलात नेण्यात आलं. जंगलात नेल्यावर त्यांना बंदुकीच्या धाकावर धमकी देण्यात आली की त्यांचं पोट फाडून सोनं काढून घेतलं जाईल. दरम्यान चालक जुल्फिकार तिथून कसाबसा निसटला आणि स्थानिक ग्रामस्थांना या अपहरणाची त्यानं माहिती दिली. गावकरी आणि पोलीस येताच दरोडेखोर घटनास्थळाहून पळून गेले. नंतर पोलिसांनी चकमकीनंतर तौफिक आणि रजा चौधरी या दोन गुन्हेगारांना अटक केली. दरम्यान पकडलेल्या गुन्हेगारांनी पोलिसांसमोर दावा केला की चारही तरुणांच्या पोटात सोन्याच्या कॅप्सूल आहेत. पोलिसांना त्या तरुणांवर संशय आल्यावर त्यांना सामुदायिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. सुरुवातीला तिथल्या एक्सरे मशीनना पोटात लपलेलं सोनं सापडलं नाही. नंतर एका खाजगी लॅब आणि जिल्हा रुग्णालयात एक्सरे आणि अल्ट्रासाऊंड करण्यात आलं. यावरून चारही तरुणांच्या पोटात सोन्याच्या गोळ्या असल्याचं सिद्ध झालं. अहवालानुसार मुत्तलिबच्या पोटात गोळ्याचा एक समूह आहे. शेनच्या पोटात चार गोळ्या, अझरुद्दीनच्या पोटात आठ आणि जुल्फिकारच्या पोटात सहा गोळ्या आहेत. आत्तापर्यंत पोटातून नऊ कॅप्सूल बाहेर काढण्यात काढण्यात आल्या आहेत. प्रत्येक कॅप्सूलचं वजन सुमारे तीस ग्रॅम आहे. एकूण सुमारे दोनशे सत्तर ग्रॅम सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. सोन्याच्या तस्करीच्या या खेळातून विमानतळावरील सुरक्षा व्यवस्थेला चकमा देण्यात तस्कर कसे यशस्वी होत आहेत हे उघड झालं आहे. दुबई आणि सौदी अरेबियाहून परतलेले हे तरुण कोणत्याही चौकशी दरम्यान पकडले न जाता मुंबई आणि दिल्ली विमानतळावरून गेले. पोटात लपलेलं सोनं सामान्य मेटल डिटेक्टर किंवा स्कॅनिंग मशीनद्वारे शोधता येत नाही. तस्कर नंतर या गोळ्या त्यांच्या घरातील खास शौचालयामध्ये बाहेर काढतात ज्यात जाळी बसवलेली असते. पोलिसांच्या माहितीनुसार तांडा पोलीस स्टेशन परिसरात अशी तस्करी करणारी टोळी सक्रिय आहे. यांच्याकडे पाच सहा तरुणांची टीम आहे. हे लोक दुबई, सौदी आणि इतर आखाती देशामधून सोने, गुटखा आणि सिगारेट सारख्या वस्तू आणतात आणि भारतात विकतात. दागिने व्यापाऱ्यांच्या मते दुबई आणि सौदीमध्ये सोन्याची गुणवत्ता चांगली आहे, तसेच किंमत थोडी कमी आहे. भारतात सोनं आणण्यासाठी चौदा टक्के जी एस टी भरावा लागतो. जर एखादी व्यक्ती अर्धा किलो सोनं आणत असेल तर तस्करीतून सुमारे सात ते आठ लाख रुपये वाचतात. अशा प्रकारे एका वेळी पोटात लपवलेलं सहाशे ते नऊशे ग्रॅम सोनं घेऊन एक तरुण बारा ते चौदा लाख रुपये सोन्याच्या दागिन्याची किंवा सोन्याची तस्करी करू शकतो. या प्रकरणात पोलिसांनी अपहरण, हल्ला आणि तस्करीच्या कलमाखाली दोन स्वतंत्र एफ आय आर नोंदवल्या आहेत. मुरादाबादचे एस पी सतपाल अंतिल म्हणाले की पोटातून सोनं काढण्यासाठी डॉक्टरांची मदत घेतली जात आहे. वसुली झाल्यानंतर आरोपींवर कडक कारवाई केली जाईल. दरम्यान S P city Kumar Ranvijay Singh यांच्या मते हे लोक कस्टम तपासणीतून कसे सुटले याचाही पोलीस तपास करत आहेत.